रसिक हो नमस्कार. Kahi shravniya या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. बंगाली भाषेमधली एक अनुवादित कथा सादर करते आहे. या अनुवादित कथेतून एक फार सुंदर विचार मांडला आहे. कथेचं शीर्षक आहे एका असाधारण पित्याची गोष्ट. अनुवादक स्वाती दाढे, अभिवाचक neha pujari. एका असाधारण वडिलांची गोष्ट. एका उपवर वधूच्या वडिलांशी आज माझं बोलणं झालं. माणूस एक रिक्षा ड्रायव्हर. बारावीची परीक्षा उत्तम प्रकारे उत्तीर्ण झालेला, पण संसाराच्या जबाबदारीने पुढं आणखी शिकू शकला नाही. लांबट चेहरा, काळा सावळा कृशदेह, डोक्यावरचे केस पांढरे होऊ लागलेले, स्वस्त पण स्वच्छ कपडे. गप्पा मारता मारता कळलं त्याला एक मुलगी आहे. बी एड पूर्ण करून आता नोकरीच्या परीक्षा मुलाखती देते आहे. गृहस्थ हसून म्हणाले, माझ्या आईनं माझं लग्न लावलं एका गोऱ्या मुलीबरोबर, कारण जी कुणी नातवंड होतील ती गोरी व्हावीत म्हणून. पण माझी मुलगी माझी मुलगी माझ्या आईच्या या इच्छेवर पार पाणी टाकून माझा सावळा रंग घेऊन जन्माला आली. मी लाडानं तिचं नाव ठेवलं कृष्णकली. माझी मुलगी सगळ्या कामात हुशार, शिक्षणातही हुशार. आता तिच्यासाठी नवरा शोधतो आहे. रंगानं सावळी आहे, त्यामुळं मनासारखा वर मिळत नाहीये. हीच एक अडचण आहे. कातडीतल्या मेलानिनच्या प्रमाणात हेराफेरी झाल्यामुळं तिचे सगळे गुण झाकले गेले आणि लग्नाच्या बाजारात लग्नाच्या बाजारात तिची किंमत कमी झाली. तो विषण्ण हसला. सहानुभूतीने मी म्हणालो, चिंता करू नका, तुमची मुलगी इतकी गुणाची आहे, तिला नक्कीच उत्तम नवरा मिळेल. अजून काही बोलणार होतो, पण लक्षात आलं त्यांना कुणाची सहानुभूती नको आहे. गृहस्थ हसून म्हणाले, खरं तर आम्ही तिचं लग्न एका मुलाबरोबर ठरवलं होतं. मुलगा सरकारी नोकरीत आहे, दिसायला बोलायला उत्तम आहे, कुटुंबही सुशिक्षित आहे. पण मग मीच मोडलं हे लग्न. आश्चर्यानं मी विचारलं, का बरं? बऱ्याच अटी होत्या का त्यांच्या? हुंडा, मानपान वगैरे? नाही नाही, एक पैसाही मागितला नाही त्यांनी. मग? गृहस्थ मला आश्चर्याचा जोरदार धक्का देत म्हणाला, माझी मुलगी प्रत्येक क्षणाला तिथं अपमानित होत होती म्हणून.
म्हणजे काहीच कळलं नाही दादा. घसा खाकरून गृहस्थ म्हणाले, माझे नातेवाईक, माझ्या घरातले सगळे रात्रंदिवस माझ्या कलीला म्हणायचे, तू खूप भाग्यवान आहेस, खूप लकी आहेस, तुला असा सुंदर गोरा सुस्थितीतला नवरा मिळाला. आणि तिकडं नवऱ्या मुलाच्या घरी तेच, त्यांचे सगळे नातेवाईक माझ्या मुलीला म्हणायचे, तू खूप लकी आहेस कृष्णकली, तुझ्या या सावळ्या रंगाला असा गोरा नवरा मिळणं अवघडच होतं. हे असलं बोलणं सारखं सारखं ऐकून कली माझ्याकडे रडत रडत आली. म्हणाली, बाबा मला इतकं भाग्यवान नाही व्हायचं. मुलगाही मला फोन करून विचारतो, काय कसं वाटतंय माझ्याशी लग्न ठरलं म्हणून, स्वतःला नक्कीच खूप भाग्यवान समजत असशील. हे असं का बाबा? दादा, हे सगळं ऐकून मी विचार केला. माझी मुलगी स्वतःच्या भाग्याचा भार स्वतःच पेलू शकेल तेवढी समर्थ ती नक्कीच आहे. लोकांच्या दयेवर भाग्यवती व्हायचं काही एक कारण नाही तिला. म्हणून मग घरातल्या सगळ्यांच्या विरोधाला न जुमानता मुलीच्या संमतीनं हा विवाह मी मोडून टाकला. तुमच्या मुलीशी जर माझं लग्न होईल तर माझं भाग्य बदलेल, मी स्वतःला खूप भाग्यवान समजेन, असं जो कोणी मला म्हणेल त्याच्याशीच मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन. उसन्या भाग्यवती शब्दाचा भार सहन करायचं काहीच कारण नाही माझ्या कलीला. जर तिला नोकरी मिळाली तर उत्तमच, नाहीतर मी अजून एक रिक्षा घेईन. रिक्षा चालवेल ती. स्वतःचं भाग्य, स्वतःचं नशीब ती स्वतःच होईल. कुणाची दया नको तिला. मी भारावून ऐकत राहिलो, बघत राहिलो असाधारण विचार असलेल्या आपल्या मुलीचा स्वाभिमान जपणाऱ्या त्या वडिलांना. त्यांना विचारलं, लग्न मोडल्यावर मुलगी काय म्हणाली? गृहस्थ हसून म्हणाला, ती माझ्या कानाला लागून म्हणाली, माझा बाबा बेस्ट आहे. तिचा रंग माझ्यासारखा सावळा, पण विचारही माझ्यासारखेच आहेत नाही का? लोक मला म्हणतात, उपवर मुलीच्या बापाकडे एवढा गर्व, स्वाभिमान, तिखटपणा बरा नाही. मी म्हणतो, माझी मुलगी माझा भार नाही, ती माझा अभिमान आहे. काहीच कारण नसताना या असल्या लोकांच्या करुणेला तिनं का पात्र व्हायचं? काय नाही तिच्याकडं, सगळं आहे. मी तिला सगळं देऊन मोठं केलंय, खरा माणूस केलाय. उगाचच कोणाकडून कधीही अपमान नाही होऊ देणार मी तिचा. असा वेगळा विचार करणाऱ्या त्या वडिलांना मी मनोमन नमस्कार केला. त्या न पाहिलेल्या कृष्णकलीला मात्र भेटण्याची खूप इच्छा आहे, उत्सुकता आहे. या समस्त कृष्णकलिका स्वाभिमानाने माथा उंच करून खंबीरपणे उभ्या असू दे. कुणाच्या तरी दयेने सौभाग्यवती न होता स्वतःच्या प्रयत्नांनी, सामर्थ्याने, बुद्धीने स्वतःचा उचित परिचय त्यांनी जगाला करून द्यावा अशी कामना स्वाभाविकपणे मनात उमटली.
एका सुंदर बंगाली कथेचा हा अनुवाद. अनुवादक स्वाती दाढे. रसिक हो, आपल्या मुलीचा स्वाभिमान जपणाऱ्या, तिचा अभिमान बाळगणाऱ्या, तिचं मन समजून घेणाऱ्या, तिच्या भावनांची कदर करणाऱ्या एका वडिलांची ही कथा आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असे वेगळे विचार सुंदर सुंदर कथांच्या माध्यमातून ऐकण्यासाठी माझ्या kahi shravniya या चॅनेलला लाईक करायला, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.